आज धनगर आरक्षण आमरण उपोषणाचा 12वा दिवस आहे. आज राज्यातील सर्वच पक्षातील धनगर समाजाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वासमक्ष सर्वसमावेशक बैठक या ठिकाणी आज पार पडली आहे. या ठिकाणी राज्यातील सर्व धनगर बांधवांना एक अजेंडा दिलेला आहे पंढरपुरामध्ये. यामध्ये 23 तारखेला संपूर्ण राज्यभर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्याच्या अगोदर 22 तारखेला प्रत्येक राज्यातल्या आमदार असतील, खासदार असतील यांच्या घरासमोर ढोल बजाव बजाव आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्यांचं लेखी पत्र धनगर आरक्षण ST अंमलबजावणीला आमची हरकत नाही असं लेखी पत्र या ठिकाणी 22 तारखेला दिलं जाणार आहे. 23ला राज्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये ना पक्ष ना नेता सर्व पक्षीय धनगर बांधव या ठिकाणी हजारोच्या संख्येनं शेळ्या मेंढ्या घेऊन या ठिकाणी आपापली पशुपालन घेऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. आणि 24 तारखेला या ठिकाणी राज्यातील लाखो धनगर बांधव पंढरपुरामध्ये सकाळी 11 वाजता व्यापक स्वरूपाचा मेळावा आणि पुढील दशा ठरवण्यासाठी या ठिकाणी 24 तारखेला तमाम राज्यातील धनगर बांधवाचा लाखो बांधवाचा या ठिकाणी आरक्षण मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजित केला आहे सकाळी 11 वाजता. आज या ठिकाणी नाव घेतलं तर एखादं नाव राहील, परंतु राज्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच पक्षातील प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. काही नेते मंडळी आमचे मुंबईमध्ये या ठिकाणी बैठकावर बैठका सुरू आहेत, त्या मॅरेथॉन बैठकीला तिथं उपस्थित आहेत. आमच्यामध्ये गट तट पक्ष पार्टी, आमच्यामध्ये गट तट पक्ष पार्टी हा कुठलाही नाही. पक्षीय जोडे बाजूला सोडून राज्यातील तमाम धनगर बांधव एकाच उद्देशाने एकवटला आहे, तो म्हणजे ST आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय हा सर्व समाज बांधव सर्व पक्षातील नेते मंडळी आता थांबणार नाहीत.
आज पंढरपूर येथे उपोषणकर्त्यांच्या समक्ष राज्यातील सर्व पक्षीय धनगर समाजाचे नेते मंडळी, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची बैठक इथं पार पडली. या बैठकीमध्ये या राज्यातील धनगर समाज बांधवांना एक 4 दिवसाचा अजेंडा देण्यात आलेला आहे. त्या अजेंड्यानुसार उद्या दिनांक 21 तारखेला राज्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपापल्या गावामध्ये डिजिटल बॅनर तयार करून धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात यावा अशा प्रकारचा मजकूर लिहून ते बॅनर आपल्या गावामध्ये लावण्यात येणार आहेत. त्याचबरोबर दिनांक 22 तारखेला या राज्यातील प्रत्येक आमदाराच्या, प्रत्येक खासदाराच्या दारामध्ये जाऊन हलग्या वाजवायच्या आहेत आणि हलग्या वाजवून त्या आमदाराचं लेखीपत्र घ्यायचं आहे आणि नुसतं लेखीपत्रच न घेता त्या आमदाराची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं ऑनलाईन शूटिंग करून घ्यायचं आहे आणि ते या असणारी जी सेंट्रल कमिटी आहे त्यांच्याकडे या आरक्षणाच्या बाबतीतली त्या आमदाराची खासदाराची भूमिका काय आहे ती या ठिकाणी सांगायची आहे. त्याचबरोबर दिनांक 23 तारखेला प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी राज्यात महाराष्ट्रातील प्रत्येक रस्त्यावरती धनगर समाजाच्या वतीनं भव्य दिव्य असा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दिनांक 24 तारखेला याच जिथं आता उपोषणाचं आंदोलन चालू आहे याच मैदानावरती राज्यातील सर्व धनगर समाज बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये सकाळी 11 वाजता एक निर्णायक मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे.
प्रश्न.
आम्ही सांगली जिल्हा पलूस तालुक्याहून आलोय. आम्ही मंगळवारी पंढरपूरच्या समर्थनात अर्धनग्न आंदोलन केलं होतं. आम्ही इथून गेल्यानंतर आम्ही पलूस तालुक्यातील सर्व धनगर बांधव जो 4 कलमी आम्हाला कार्यक्रम दिलेला आहे तो करणार आहे. आणि परत आणि जो आम्ही आहे आम्ही स्वतःच आमच्या घरातली बायको मुलं सर्व पशुपालन सर्व घेऊन आम्ही प्रत्येक धनगर बांधव पलूस तालुक्यामध्ये आम्ही रस्त्यावरती येणार आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.